श्री swami Samarth. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान शुभ जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेनं लवकरच पूर्ण होत ही स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या छान शेड्यूलला सुरुवात करूयात. तर मंडळी, येत्या 10 जुलै रोजी आहे गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमेनिमित्त बरेचसे स्वामी भक्त वेगवेगळ्या प्रकारच्या स्वामी सेवा करत असतात. ज्यांना जशा प्रकारच्या सेवा करणं म्हणजे काहींना पारण वगैरे करणं जमत नाही तर ते लोकनामस्मरण असेल किंवा इतर सोप्या सोप्या सेवा करत असतात. तर गुरुपौर्णिमेनिमित्त 3 दिवसाची सेवा आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. खूप म्हणजे खूप प्रभावी अशी ही सेवा आहे. आता प्रत्येक जण कुठल्या ना कुठल्या प्रकारे सेवा करायला सुरू केली असेल, पण बरेचसे असेही जण आहेत की ज्यांना नाही जमत 21 दिवसांची पारायण करणं किंवा 21 दिवस कुठल्या सेवा करणं, तर अशांसाठी 3 दिवस. आता 3 दिवस म्हणजे कसं की 8, 9 आणि 10 म्हणजे गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुमचा शेवटचा दिवस असेल सेवेचा आणि या दिवशी मग तुम्ही छान नैवेद्य वगैरे स्वामींसाठी करू शकता. तर खूप साधी आणि सोपी सेवा तुम्हाला सांगणार आहे. 2 ते 3 सेवा यामध्ये इन्क्लुडिंग आहेत. फक्त 3 दिवस तुम्हाला सेवा करायच्यात, जास्त काही असं नाही की खूप वेळ तुम्हाला स्वामींसमोर बसावं लागणार आहे. खूप सोप्या सेवा आहेत. आता जर या सेवेतून तुम्हाला लाभ काय होणार आहे हे मी तुम्हाला सगळ्यात अगोदर सांगते. आता स्वामींच्या नामस्मरणापासून पारायणांपर्यंत कुठलीही सेवा आपण मनापासून केली ना तर त्याचा लाभ हा 100% होतच होतो. पण काही सेवा अशा असतात की ज्या सेवा अगदी आपल्या मनाला भावतात, म्हणजे एकदा जर का आपण ती सेवा केली तर पुन्हा पुन्हा ती सेवा करण्याची आपल्याला इच्छा होत असते आणि मग त्यातूनच आपल्या आयुष्यातल्या काही अडचणी असतील तर त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग आपल्याला सापडत असतो. तर माझ्याही बाबतीत सुरुवातीला असंच व्हायचं, म्हणजे रोज पारायण करणं शक्य नसायचं, मुलं लहान होती, घरातली कामे हे सगळं म्हणजे पाहून रोजच्या रोज मला स्वामी समर्थांचं जे चरित्र आहे ते वाचणं शक्य नव्हतं. मग मी काय करायचे की जसं मला वेळ मिळेल तसं स्वामींचं नामस्मरण असो किंवा Tarak mantra असो, मी बसल्या जागेवरती म्हणायचे, अगदी बेडवरती झोपायला गेल्यानंतर सुद्धा म्हणजे थोडंफार मग ती सेवा माझ्याकडून व्हायची. तर असे अजून बरेचसे जण आहेत, अजून माझ्या अशा भगिनी जे देखील असतील की ज्यांची सेवा आहे स्वामी सेवा करावी, परंतु त्यांना नाही वेळ मिळते किंवा नाही या सेवा त्यांना करता येत आहेत. तर अशांसाठी खूप कमी वेळेची सेवा तुम्हाला सांगणार आहे, पण ही सेवा तुम्हाला खूप काही देऊन जाईल आणि ही सेवा पुन्हा पुन्हा 3 दिवसांची सेवा करण्याची तुमची इच्छा होईल आणि आठवड्यातले 3 दिवस तुम्ही ही सेवा नक्की कराल, 100% कराल, एवढी प्रभावी अशी सेवा आहे. आता तुमच्या घरामध्ये जर मुलं सतत आजारी पडत असतील किंवा मग घरातल्या स्त्रिया आजारी पडत असतील किंवा कुठलंही काम तुम्ही सुरुवात करणार असाल तेव्हाच त्या कामामध्ये अडथळा येत असेल त्याचबरोबर घरात नवरा बायकोची भांडणं होत असतील किंवा घरातील इतरही सदस्यांमध्ये सतत वादावादी होत असेल, घरामध्ये पैसा कुठल्याही प्रकारचा टेकत नसेल, सतत घरात काही ना काही म्हणजे नकारात्मकताच थोडक्यात घरामध्ये असेल तर ही सेवा खूप छान फळ तुम्हाला देऊन जाणार आहे. एवढी एवढी प्रभावी सेवा आहे ना की मी काय सांगू, जर तुम्ही केली ना तरी तुम्हाला नक्की याचा काही ना काही अनुभव हा येणार आहे. तर ही सेवा करत असताना सगळ्यात महत्त्वाचा नियम आपल्याला काय पाळायचा आहे की 3 दिवस तुम्ही कुठलेही 3 दिवस ही सेवा करू शकता. आज तुम्हाला व्हिडिओ मिळाला तर आजपासूनही करू शकता, पण शेवटचे 3 दिवस जर तुम्ही केले ना तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुमची समाप्ती होईल या सेवेची आणि छान नैवेद्य तुम्हाला करता येईल. म्हणजे गुरुपौर्णिमेची सुद्धा स्वामींची सेवा तुमची अगदी छान अशी होणार आहे. त्यामुळे मी म्हटलं की तुम्ही 8, 9, 10 अशा या 3 दिवस ही सेवा करायची, पण जसं तुम्हाला हा व्हिडिओ मिळेल तसं तुम्ही कधीही सेवा करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. ही सेवा करेपर्यंत तुम्हाला मांसाहार हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. म्हणजे कुठल्याही प्रकारचा, तर तुमच्या घरात शक्यतो तुमच्या घरातले तुमचं ऐकत असतील ना तर अजिबात घरामध्ये देखील तुम्ही मांसाहार करू नका. पण अगदीच शक्य नसेल, घरामधले व्यक्ती ऐकत नसतील तर मग त्यांचं त्यांना खाऊ द्या. तुम्ही जे कोणी वाचणार आहात, जे जे कोणी ही सेवा करणार आहे तर त्यांनी अजिबात मांसाहार खायचा नाही. आणि हा सगळ्यात महत्त्वाचा नियम झाला. त्याचबरोबर 3 दिवस तुम्ही सेवा करताय तर शक्यतो 3 दिवस तुम्ही बाहेरचं काही खाऊ नका किंवा इतर कोणाच्या घरी जेवण करू नका. तुम्ही 3 दिवस सेवा करताय तर तुमच्याच घरातलं साधंसं सात्विकचं तुम्हाला अन्न खायचं आहे. म्हणजे दुसऱ्यांचं तुम्हाला शक्यतो तुम्ही टाळा. आणि अगदीच तुम्हाला मी सांगते बऱ्याचशा व्हिडिओमध्ये अगदीच जर तुम्ही बाहेर राहत असाल आणि तुम्हाला ते मेसचं वगैरे खावं लागत असेल तर मग एक वेळा गायत्री मंत्र म्हणायचा आणि मग त्यानंतर तुम्हाला ते अन्न ग्रहण केलं तरी काहीच हरकत नाही. तर हे 2 छोटेसे नियम झाले. आता त्यानंतर कुठल्याही प्रकारचा म्हणजे एकदा का तुम्ही स्वामी सेवेमध्ये आला, कितीही मोठी कितीही छोटी असं काही नाही, कुठलीही सेवा तुम्ही करत असाल तर तुम्हाला एक नियम हा नेहमी लागू पडतो, ते म्हणजे लोकनिंदा करायची नाही. म्हणजे स्वामी सेवेत आल्या आल्या, आता अगोदर कसं असतं, जेव्हा म्हणजे मी स्वतःवरून अनुभव घेते की जेव्हा आपण स्वामी सेवेत नसतो, आता प्रत्येक हा माणूस हा चांगलाच असतो, असं काही नाही की हा वाईट हा चांगला, पण कसं असतं प्रत्येकावरती येणारी परिस्थिती वेगळी असते, प्रत्येकाचे विचार वेगळे असतात आणि त्यामुळे सामान्य माणसाच्या हातून म्हणजे आपल्या हातून काय होतं की एखादी चूक घडत असते, एखाद्याचा अपमान होत असतो, एखाद्याची निंदा चुकून आपल्याकडून केली जाते. म्हणजे आपल्याला त्या गोष्टी करायच्या नसतात, पण ती परिस्थिती तशी निर्माण होते आणि त्या आपण गोष्टी करतो. पण स्वामी सेवेमध्ये आल्यानंतर आपल्याला काय करायचं असतं की या सगळ्या गोष्टी एकदम मागे टाकून द्यायच्या असतात. म्हणजे आपल्याविषयी कोणी मागे काहीही बोलो ते सगळं स्वामी महाराज पाहून घेतात. आपण मात्र आपल्या तोंडाने कोणालाही वाईट बोलायचं नाही किंवा मग मुद्दाम एखाद्याला त्रास द्यायचा म्हणून वाईट वागायचं नाही. तर या गोष्टी, लोकनिंदा आणि वाईट वागणं या गोष्टी तर आपल्याला सोडायच्याच आहेत.
त्याचबरोबर आपल्याला शक्यतो असं कोणाचे बाकीचे लोक जरी कोणाची निंदा करत असतील तर अशा लोकांमध्ये देखील आपल्याला सहभागी व्हायचं नाही. तर हे सोपे सोपे नियम आहेत स्वामी सेवेचे आणि या नियमांचा फायदा आपल्याला पुढील आयुष्यात इतका होतो, इतका म्हणजे आपली जी सवय आहे ना, आपल्याला सवय असते कधी कधी की आपण अरे हा माझ्याशी असं बोलला, अरे तो माझ्याशी तसं बोलला, तो असा वागला, तो तसं वागला, तर या गोष्टी नकळतपणे आपल्या स्वभावातून, आपल्या व्यक्तिमत्वातून निघून जातात. इतकी स्वामी सेवेमध्ये ताकद आहे आणि या सगळ्या गोष्टी हळूहळू घडतात. आणि एकदा एकदम आपण असं थोडक्यात आहे ना, एक दिवस असा येतो ना, आपण स्वतःलाच खूप पवित्र समजतो, अरे मी तर कधी कोणाविषयी वाईट बोलत नाही किंवा मग कोणाविषयी माझ्या मनात कसलाही वाईट हेतू नाही. आणि मग आपल्याला छान वाटतं की अरे हा आपल्या सभोवताली आपण बरेचसे लोक असे बघतो ना की ते समोरच्या एखाद्या व्यक्तीविषयी वाईट बोलतात, तेव्हा आपल्याला आपला स्वतःचा आपण स्वामी भक्त आहोत या गोष्टीचा अभिमान वाटतो, कारण आपण तर अशा गोष्टी पूर्णपणे विसरून गेलेलो असतो. तर हा एक नियम आपल्याला स्वामी सेवा करत असताना पाळायचा आहे. मांसाहार तर पूर्णपणे वर्ज्य करायचाच आहे जोपर्यंत तुम्ही सेवा करत आहात तोपर्यंत. तर खूप साधी आणि सोपी सेवा तुम्हाला सांगणार आहे. तर आता 3 दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे, तर कशी करायची आहे? तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला पूजा मांडणी इच्छा असेल तुमची एखादी, तर तुम्हाला पूजा मांडणी तुम्ही करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला जर काही स्वामींकडे मागायचं असेल, तुमचं काही स्वप्न असेल किंवा तुम्हाला काही इच्छा व्यक्त करायची असेल तर मग तुम्ही संकल्प करून ह्या सेवेला सुरुवात करू शकता. कारण स्वामींची कुठलीही जी सेवा आहे ती संकल्पाशिवाय पूर्ण होत नाही, जर तुम्हाला काही इच्छा असेल तर. पण तुम्ही असंच तुमच्या थोडक्यात मनासाठी की मनाच्या शुद्धीसाठी जर ही सेवा करत असाल किंवा मग तुम्ही स्वतःच्या काहीतरी आनंदासाठी करत असाल ना, तर मग मात्र तुम्ही अशी सेवा केली तरी सुद्धा चालेल. पण तुमची काही इच्छा असेल की स्वामी ही ही गोष्ट मला माझ्या आयुष्यात करायची आहे किंवा या या गोष्टी पूर्ण होऊ देत, हे माझं स्वप्न पूर्ण होऊ देत, तर अशा प्रकारची जर काही तुमची इच्छा असेल तर मग मात्र तुम्हाला संकल्प करूनच स्वामी सेवेला सुरुवात करायची आहे. पूजा मांडणी केली तरी सुद्धा चालेल, अगदी नाही केली तरी सुद्धा काहीच हरकत नाही. आता तुम्ही ज्या दिवसापासून सेवेला सुरुवात करणार आहात, आता तुम्ही 8, 9, 10 जर या 3 दिवस सेवा करणार असाल तर पहिल्या दिवशी तुम्हाला काय करायचंय, थोडासा वेळ काढायचा आणि छान तुमच्या घरामध्ये स्वच्छता करून घ्यायची, म्हणजे फरशी वगैरे पुसणं, झाडून घेणं, फरशी पुसणं, अशी छोटीशी स्वच्छता करून घ्यायची. गोमूत्र, गुलाबजल तुमच्या घरामध्ये तुम्ही शिंपडू शकता. त्याचबरोबर उंबरठा पूजन करायचं, तुळशी मातेला पाणी द्यायचं आणि त्याचबरोबर अगरबत्ती दिवासुद्धा तुळशी मातेजवळ लावायचा. उंबरठा पूजन छान करून घ्यायचं. एखादी छोटीशी छानशी रांगोळी तुमच्या घरात पुढे काढायची आणि त्यानंतरच मग तुम्हाला या सेवेला सुरुवात करायची आहे. दिवा लावून घ्यायचा आहे सगळ्यात अगोदर. कुठलीही सेवा करत असताना स्वामींची असो किंवा इतरही कुठल्याही गोष्टी तुम्ही देवाच्या करत असाल तर सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आणि त्यानंतर मग पूजा मांडणार असाल तर पूजा मांडायची, नसेल मांडणार तर स्वामी चरित्र सारामृताची जी पोथी आहे तिची सर्वप्रथम पूजा करायची, स्वामींची पूजा करायची. जो फोटो असेल, प्रतिमा किंवा मग मूर्ती असेल त्याची पूजा, अगरबत्ती वगैरे लावून घ्यायची आणि मग त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर आपल्याकडे जे श्री swami samarth महाराजांच्या नित्यसेवेचं पुस्तक आहे ना, तर त्यातील आपल्याला स्वामी स्तवन वाचायचं आहे. सगळ्यात अगोदर स्वामी स्तवन वाचून आपल्याला या सेवेला सुरुवात करायची आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, swami Samarth महाराजांचा जो जप आहे म्हणजे श्री swami Samarth या षडाक्षरी मंत्राच्या 11 माळी जप करायचा आहे. म्हणजे 11 माळी आपल्याला या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर आपल्याला 11 वेळा श्री swami Samarth महाराजांचा Tarak mantra म्हणायचा आहे. आता Tarak mantra कसा म्हणायचा, तर तुमच्या घरामध्ये आता मी अगोदर सांगितलं काही भांडण तंटे होत असतील, मुलं आजारी पडत असतील, महिला आजारी पडत असतील तर हा खूप छान उपाय आहे. तर Tarak mantra म्हणताना छोटासा उपाय तुम्हाला करायचा आहे. ग्लासभर पाणी घ्यायचं आहे आणि त्या ग्लासभर पाण्याकडे पाहून त्या पाण्यावरती हात ठेवायचा, त्या पाण्याकडे पाहून आपल्याला काय करायचं आहे, श्री swami Samarth महाराजांचा Tarak mantra म्हणायचा आहे. अजूनही दुसरा उपाय आहे तो म्हणजे उदबत्ती सेवा. तर उदबत्ती आपल्याला घ्यायची आहे जी केमिकल युक्त नसेल, म्हणजे केमिकल मुक्त अशी साधी उदबत्ती आपल्याला घ्यायची आहे. हिनाची वापरू शकता तुम्ही, फक्त केमिकल मुक्त अगरबत्ती शक्यतो बाजारातून तुम्हाला घ्यायच्या आहेत. आणि मग ती अगरबत्तीची जी दोन्ही आहे ती आपल्या ग्लासात पडेल अशा प्रकारे आपल्याला अगरबत्ती धरायची आहे आणि मग आपल्याला ती अगरबत्ती संपेपर्यंत Tarak mantra म्हणायचा आहे. आणि मग जे ग्लासात ती दोन्ही पडलेली असते तर ती छान मिक्स करायची आणि मग तुमच्या घरातील प्रत्येकाने त्याचा एक एक घोट प्यायचा. आता सगळ्यांच्या घरातील सगळेच प्यायला तयार होत नसतील तर ज्या माठातलं किंवा हंड्यातलं पाणी तुम्ही पिता तर त्यामध्ये ते टाकलं तरी काहीच हरकत नाही. तर ते पाणी तुम्ही थोडं थोडं तुमच्या घरातल्या प्रत्येक कोपऱ्यात देखील शिंपडायचं आहे, ज्याने घरातली नकारात्मकता दूर होते आणि घरात काही भांडण तंटे होत असतील तर ते सुद्धा हळूहळू कमी व्हायला मदत होते. तर खरं सांगते, नवरा बायकोच्या नात्यामध्ये या सेवेचा खूप छान प्रभाव दिसून येतो. अगदी आपल्या नवऱ्याचा स्वभाव सुद्धा बदलतो आणि आपला स्वभाव सुद्धा शांत होतो. त्यामुळे आपसुकच घरात भांडण तंटे होत नाहीत. आणि त्यानंतर Tarak mantra म्हटल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, स्वामी चरित्र सारामृत आहे ना, तर त्यातील 7 अध्याय आपल्याला वाचायचे आहेत. पहिले 7 अध्याय आपल्याला पहिल्या दिवशी वाचायचे आहेत, म्हणजे दुसऱ्या दिवशी आपल्याला त्या पुढील 7 आणि तिसऱ्या दिवशी आपल्याला त्या पुढील 7, म्हणजे 3 दिवसांची ही सेवा तुमची होणार आहे. आणि एक पारायण तुमचं स्वामींच्या म्हणजे गुरुपौर्णिमे निमित्त स्वामींची सेवा म्हणून तुमचं हे एक पारायण अशा रीतीने पूर्ण होणार आहे. तर ज्या प्रकारे मी सेवा सांगितली पहिल्या दिवशी तशीच तुम्हाला दुसऱ्या दिवशी देखील करायची आणि तिसऱ्या दिवशी देखील करायची. आणि तिसऱ्या दिवसापासूनच तुम्हाला 100% मी सांगते की एवढं तुमच्या घरातलं वातावरण बदलून जाईल, म्हणजे एवढा छान पॉझिटिव्ह सकारात्मक परिणाम आपल्या घरातल्या वातावरणामध्ये सगळ्यात अगोदर होतो. आणि त्यानंतर हळूहळू त्या म्हणजे या सेवेचा परिणाम जेव्हा आपण दर आठवड्याला ही सेवा करू किंवा कधीही तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही ही सेवा करू शकता. तर जेव्हा जेव्हा ही सेवा आपण वाढवू आपली ना, तर हळूहळू आपल्या घरातल्या सदस्यांमध्ये दुःखा देखील खूप छान स्वभावामध्ये फरक पडताना आपण स्वतः पाहतो. खूप शांत आपल्या घरातलं वातावरण होऊन जातं.
आता ह्या 3 दिवसांच्या सेवेच्या कालावधीमध्ये मी खूपशा व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं आहे की जेव्हा कधी तुम्ही स्वामींची सेवा कराल, अगदी 1 दिवस करा, 3 दिवस करा, 7 दिवस करा, 21 दिवस करा, कधीही तुम्ही स्वामी सेवा करत असाल, आता इतर वेळी तर प्रत्येकाला वेळ मिळेलच असं नाही, पण या सेवेच्या कालावधीमध्ये मात्र एक छोटंसं काम तुम्हाला आवर्जून करायचं आहे. जशी तुमची आर्थिक परिस्थिती असेल तसं तुम्हाला अन्नदान म्हणा किंवा एखाद्या मंदिरामध्ये पिवळ्या वस्तूचं दान आवर्जून करायचं आहे. याने काय होतं की आपली आर्थिक परिस्थिती मजबूत होण्यासाठी मदत होते. म्हणजे आपल्या बिझनेसमध्ये लॉस होत असेल किंवा नोकरी मिळत नसेल तर या गोष्टींमध्ये अन्नदान असेल किंवा मंदिरामध्ये केलेलं एखादं गुप्तदान असेल, या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आपण पारायणादरम्यान किंवा स्वामींच्या सेवेदरम्यान करत असू ना, तर त्याचा खूप छान परिणाम आपल्या आयुष्यावरती होतो. म्हणजे खूप सारे प्रॉब्लेम येतात, प्रत्येकाच्या आयुष्यात प्रॉब्लेम असतात, गरीब श्रीमंत प्रत्येकाच्या, पण स्वामी सेवेमध्ये ते प्रॉब्लेम येतात आणि जातात. म्हणजे येतात प्रॉब्लेम, असं नाही की प्रॉब्लेम येत नाही, पण ते प्रॉब्लेम अगदी अलगद निघून जातात. थोडाफार त्रास आपल्याला होतो, पण स्वामी सेवेमध्ये आपण अगदी अलगद त्यातून बाहेरही पडतो. स्वामी खूप छान मार्ग देखील दाखवतात. प्रत्येक अडचणीमध्ये मी स्वतः अनुभव घेतलेला आहे. छोट्या छोट्या सेवा खूप जास्त मॅटर करतात. त्यामुळे जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही 3 दिवस ही सेवा करताय, तर या 3 दिवसामध्ये कुठेही तुम्हाला तुमची जशी परिस्थिती असेल तसं एक छोटंसं दान करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला गाईला देखील काहीतरी गोड डाळ वगैरे खायला नक्की द्यायची आहे. कंटिन्यू 3 दिवस दिलं तरी चालेल किंवा मग एक दिवस कुठला तरी नक्की द्या. अगदी गुरुपौर्णिमेच्या दिवशी दिलं तर अतिउत्तम. तर अशा प्रकारची स्वामींची 3 दिवसांची प्रभावी सेवा तुम्ही करून पहा आणि तुम्हाला 100% मी खात्री देते की खूप छान परिणाम तुमच्या आयुष्यावरती नक्की होणार आहे. फक्त मनोभावे करा, कोणाही विषयी तुमच्या मनामध्ये द्वेष किंवा राग वगैरे न ठेवता करा. मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करा या 3 दिवसांमध्ये आणि मग पहा तुम्हाला स्वामी काही ना काही अनुभव दिल्याशिवाय राहत नाही. स्वामींची लीला खूप अगाध आहे. म्हणजे आपल्याला कसं वाटतं की आज मी नामस्मरण केलं की उद्या स्वामी मला प्रसन्न होतील, असं नाही. स्वामी आपली परीक्षा पाहतात आणि त्यानंतर स्वामी आपल्याला काही ना काही त्याच्यातून फळ हे देत असतात. तरी छोटीशी सेवा तुम्ही नक्की करून पहा गुरुपौर्णिमेच्या निमित्त. आणि आजचा हा छोटासा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री swami samarth लिहायला विसरू नका. अजूनही गुरुपौर्णिमेनिमित्त काही सेवा आहेत ज्या तुम्हाला मी छोट्या छोट्या शेअर करेल 1-2 दिवसात आणि ते सुद्धा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. आपले व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला देखील तुम्ही सबस्क्राईब करू शकता. छोटीशी सेवा म्हणजे आपले स्वामी सेवेकरी वाढवण्याची ही सेवा आहे, तर त्यानिमित्ताने तुम्हाला स्वामींच्या सेवा देखील माहिती होतील. आणि आजचा हा छोटासा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंटमध्ये लिहा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री swami samarth. तर चला मंडळी, पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री swami samarth, जय जय swami samarth, श्री swami samarth, जय जय swami samarth.